मॉर्निंग सगळ्यांना. Payal Vartak या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला बी फार्मसीबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन सांगणार आहे. म्हणजे बी फार्मसी म्हणजे काय आहे, बी फार्म कोण कोण करू शकतं, ॲडमिशन कसं घ्यायचं, फीज किती असते, बी फार्म नंतर करिअर ऑप्शन काय आहेत, किती सॅलरी मिळू शकते, संपूर्ण माहिती पाहिजे असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार सगळ्यांना, माझं नाव पायल प्रकाश वर्तक. मी सुद्धा एक बी फार्मसी ग्रॅज्युएट आहे. मला खूप लोक असं विचारतात, तू बी फार्मसी डिग्री ग्रॅज्युएट आहेस तरी पण तू मेडिकलमध्ये जॉब का करतेस? पण माझं उत्तर ठरलंय, मला फक्त औषधं विकायची नाही आहेत, मला लोकांना बरं करायचं आहे आणि स्वतःला स्वतःच्या पायावर आर्थिक उभं करायचं आहे. माझी ही दोन स्वप्न आहेत. आता आपण बी फार्मसी म्हणजे नक्की काय आहे ते बघूया. बी फार्मसी हा चार वर्षाचा कोर्स आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला आठ सेमिस्टर असतात आणि तुम्हाला मेडिसिन्सचं डिटेल इन्फॉर्मेशन प्रॅक्टिकली आणि थेरॉटिकली ह्या चार वर्षामध्ये तुम्हाला शिकायला मिळतं. बी फार्मसीचा फुल फॉर्म आहे बॅचलर्स ऑफ फार्मसी. ह्या फार्मसीच्या कोर्समध्ये तुम्हाला ए टू झेड इन्फॉर्मेशन शिकायला मिळते मेडिसिन्स रिलेटेड. बी फार्मसी हे एक असं फील्ड आहे की ज्याची डिमांड वर्षानुवर्ष वाढत जाणार आहे, त्याची डिमांड कधी कमी होणार नाही आहे. म्हणजे दिवसेंदिवस आपल्याला मेडिसिन्सची गरज लागणारच आहे, त्यामुळे हा कोर्स केलेला कधीही चांगला. आता आपण बघूया बी फार्मसीला ॲडमिशन कसं घ्यायचं. बी फार्मसीला ॲडमिशन घेण्यासाठी तुम्ही बारावी सायन्स पास लागता, पी सी बी आणि पी सी एम ग्रुप कोणताही चालतो. बारावी पास झाल्यानंतर एक एंट्रन्स एक्झाम असते सी ई टी म्हणून. पी सी बी आणि पी सी एम म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स कोणत्याही ग्रुपमध्ये तुम्हाला चांगला स्कोअर करायचा आहे तरच तुम्हाला चांगल्या रँकमध्ये चांगलं कॉलेज लागू शकतं. जर चांगले मार्क्स मिळून चांगलं कॉलेज नाही लागलं तर तुम्ही मॅनेजमेंट कोटामधून सुद्धा बी फार्मसीला ॲडमिशन घेऊ शकता. आता आपण बोलूया की बी फार्मसीसाठी फीज किती असते. जर तुम्हाला रँकनुसार गव्हर्नमेंट कॉलेजला ॲडमिशन मिळालं तर पंधरा ते वीस हजार रुपये एका वर्षाची फी असते. असे चार वर्ष तुम्हाला पे करायचे. आणि जर तुम्हाला रँकमधून ॲडमिशन नाही मिळालं तर प्रत्येक कॉलेजचा क्रायटेरिया फी वेगवेगळी असते, ती पन्नास हजार ते एक लाखापर्यंत सुद्धा असू शकते. प्रत्येक कॉलेजचं वेगवेगळं आहे, म्हणजे जसे जसे कॉलेजचा एरिया तशी तशी फीस वाढत जाते मॅनेजमेंट कोट्याची. आता आपण बोलूया बी फार्मसीनंतर करिअर ऑप्शन काय आहेत. म्हणजे तुम्हाला जर जॉब करण्यात इंटरेस्ट नसेल तर तुम्ही स्वतःचं मेडिकलसुद्धा टाकू शकता, ते पण एक चांगली अपॉर्च्युनिटी आहे. सगळे बोलतात फार्मसी केली आहे तर मेडिकलच टाकलं पाहिजे असं काही नाही, त्यामध्ये खूप सारे करिअर ऑप्शनसुद्धा आहेत. तुम्ही बी फार्म, एम फार्म करून तुम्ही डिग्री कॉलेजला टीचिंगसुद्धा करू शकता, तुम्ही आर एन डीमध्ये जॉब करू शकता, फार्मास्युटिकल इंडस्ट्रीमध्ये जॉब करू शकता.
तुम्ही क्यू एमध्ये जॉब करू शकता. क्यू ए म्हणजे क्वालिटी ॲनालिस्टमध्ये जॉब करू शकता, हेल्थ सेक्टरमध्ये जॉब करू शकता, हॉस्पिटल फार्मसीमध्ये जॉब करू शकता, तुम्ही ड्रग इन्स्पेक्टरसारख्या पोस्टवर तुम्ही जॉब करू शकता. गव्हर्नमेंट फार्मसिस्टला हल्ली खूप डिमांड आहे. जर तुम्ही बी फार्मसीनंतर जर गव्हर्नमेंट एक्झामची तयारी करत असाल तर गव्हर्नमेंट फार्मसिस्ट ही सुद्धा एक चांगली अपॉर्च्युनिटी आहे. मी तुम्हाला मला जेवढी माहिती आहे तेवढी इन्फॉर्मेशन देण्याचा प्रयत्न केलाय. तुम्हाला जर अजून काही बी फार्मसीबद्दल प्रश्न असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी खरी जे काही आहेत ते देण्याचा प्रयत्न करीन. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सगळ्यांचे thank you so much.